भी कर रहे हो?
मैं एच I we कर रही हूँ.
क्या कर रहे हो?
H I V serology.
मुझे लगा चाय कर रही हो. ही स्नेहा आहे, अ, हिने पण इथे इंटर्नशिप केलेली आहे. आता तिला विचारूया आपण कसं वाटलं इथे इंटर्नशिप करून. तर मित्रांनो, हे आमच्या लॅबचे मॅनेजर आहेत, विनोद सर आहेत. त्यांना विचारूया, म्हणजे त्यांना काहीतरी ॲडवाईस द्या सांगूया. Sir.
Hello everyone, Mister Pratik last six month से हमारे पास हमारे लैब में काम कर रहे हैं एज ए इंटर्न.
रितेश, आ- आज आपल्या लॅबमध्ये शेवटच्या दिवसात तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
Hey guys, welcome to my new vlog. Guys, आज आमच्या लॅबचा म्हणजे ओ जी टीचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज मी सकाळच्या लॅबमध्ये आलो आहे आणि याच्यानंतर आमची इथे के के डायग्नोस्टिक सेंटरमध्ये ओ जी टी संपणार आहे.
एक रिपोर्ट नहीं आया.
इंटर्नशिपला आम्ही होतो इथे, ती संपणार आहे आणि याच्यानंतर आम्ही दुसऱ्या लॅबमध्ये जॉबला लागणार आहोत.
एक रिपोर्ट नहीं, एक रिपोर्ट.
तर मित्रांनो, आता मी सर्वे हॉस्पिटलला रिपोर्ट द्यायला आलो आहे. इथे तीन मला रिपोर्ट द्यायचे आहेत आणि आज थोडी माझी तब्येत पण डाऊन आहे, त्यामुळे आवाज पण तुम्हाला थोडा वेगळा येतो आहे. तर इथे तीन रिपोर्ट देऊन डायरेक्ट आपण लॅबमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आता मी इथे सर्वे हॉस्पिटलला रिपोर्ट दिलेले आहेत. आता डायरेक्ट आपण लॅबमध्ये जाऊया आणि लॅबमध्ये आज शेवटचा दिवस आहे, तर थोडासा म्हणजे वेगळं वाटतंय, कारण की एवढा सहा महिने या लॅबमध्ये शिकलो, खूप काही शिकायला भेटलं. आता मी रिपोर्ट देऊन लॅबमध्ये आता आलो आहे. कृष्णा तर इथे काहीतरी काम करते. बोलो.
तो वैसे नहीं फेंकने का, उसको कचरा देने का.
E S R.
Erythrocyte sedimentation rate.
फेंकना है उसको कचरे में कि उधर जाएगा.
अर्पित, आप क्या कर रहे हो?
इधर इधर कोने में डाल दे.
सैंपल निकाल.
आप क्या कर रहे हो?
मैं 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 सिर्फ कर रही
आप क्या कर रहे हो रोशनी दीदी? ओए, क्या कर रहे हो?
सी बी सी कर रही हूँ मैं, जो कभी खत्म
हात पण मत घे.
बेतुल्ला भाई, आप क्या कर रहे हो?
मैं ठेला मिला रहा हूँ.
क्या?
बिपिन भैया, क्या क्या कर रहे हो?
मैं खाली जगह देख रहा हूँ, जगह ही नहीं है इतना होने के बाद भी.
कर रहे हो?
मैं एच I we कर रही हूँ.
क्या कर रहे हो?
H I V serology.
मुझे लगा चाय कर रही हो. सकाळपासून बिपिन भाईने आम्हाला म्हणजे मला खूप दमवलंय. ते सगळं साफसफाई करायला लावली होती आणि थोडं कामच होतं, कारण की तिकडे थोडं शिफ्ट झालं आहे आज लॅब, तो त्या रूममध्ये गेलं आहे त्यामुळे. आप अभी कौन सी टेस्ट कर रहे हो? यहाँ यहाँ देखो, यहाँ कौन सी टेस्ट
मैं विडाल कर रही हूँ.
काय करतोय? ओके.
तर युरिन रुटीन कसं करतात? सुरुवातीला काय करायचं?
सुरुवातीला क्वांटिटी लिहायची, त्याच्यानंतर कलर कोणता आहे तो लिहायचा आणि त्याच्यानंतर मग स्ट्रीपमध्ये टाकायचं.
हां. हां.
अगर स्ट्रीपमध्ये P H, specific gravity, O B आहे तो ओबी लिहायचा. ग्लुकोज वगैरे प्रोटीन वगैरे आलं तर ते लिहायचं स्ट्रीप.
अजून? आणि जर का ग्लुकोजला तू मॅन्युअली परत कसं करशील? जर का ग्लुकोज प्रेझेंट दिसला आपल्या स्ट्रीपमध्ये तर परत तू मॅन्युअली कसं करणार?
स्लाइडमध्ये
ट्यूबमध्ये.
ट्यूबमध्ये रिएजंट घेणार आणि त्याच्यामध्ये रिएजंटचं नाव काय माहिती, सल्फोसॅलिसिलिक
हां. रिएजंट कोणतं रिएजंट घ्यायचं? बेनेडिक्स रिएजंट.
बॅनेडिक्स बॅनेडिक्स रिएजंट आणि त्याच्यामध्ये थोडं युरिन टाकणार आणि डिप करून बघणार, दोन ते तीन मिनिट कलर जर ग्रे डार्क ब्राऊन आला तर टू प्लस वन प्लस येतो.
हां, बेनेडिक्स. हां. ओके. कलर कोणता येतो? आणि प्रोटीन जर का तुला चेक करायचं तर कसं करशील?
ट्यूबमध्ये सॅलिसायलिक रिएजंट आणि जेवढं रिएजंट घेणार तेवढं युरिन आणि मग ते असे मिक्स करून बघायचं.
ओके. हां. हां.
अगर व्हाईट आलं, व्हाईट पांढरा, तर वन प्लस टेन प्लस येत.
आता काय करतोयस?
युरिनमध्ये स्ट्रीप टाकतोय.
हां, ओके.
दहा पंधरा सेकंद झाल्याच्या नंतर याच्यावर परत बघायचं.
ठीक.
याच्यावर सर्व दिलेलं आहे, त्यानुसार करायचं.
हम्म. ओके.
Point five
काय आलंय? पी एच किती आलाय?
P H six point five, specific gravity one point zero one zero.
हां. Specific gravity? Glucose काय प्रोटीन प्रेझेंट आहे?
बाकी काय नाही.
ओके. तर मित्रांनो, आता इथे रितेशने पूर्णपणे आता युरिन पूर्ण केलेलं आहे. आता तो पुढे काय करणार? आता आता पुढे काय करायचं?
आता झालं, युरिन करून झालं.
अच्छा, युरिन तुझं कंप्लीट झालेलं आहे. आता बहुतेकचं काम आता झालेलं आहे.
मध्ये टाकायचं बाकी आहे.
ही स्नेहा आहे, अ, हिने पण इथे इन इंटर्नशिप केलेली आहे. आता तिला विचारूया आपण कसं वाटलं इथे इंटर्नशिप करून.
इंटर्नशिप करके मुझे बहुत अच्छा लगा और आज हमारा लास्ट डे इंटर्नशिप का, तो ठीक है, एक्सपीरियंस बहुत ही अच्छा रहा है.
हाँ.
आगे देखते हैं.
यहाँ का स्टाफ कैसा है?
यहाँ के स्टाफ बहुत अच्छे हैं, बहुत कोऑपरेटिव है और बहुत अच्छे से उन्होंने हमको बहुत अच्छे से बहुत अच्छे तरीके से सब कुछ सिखाया.
हाँ. अच्छा, और आपने यहाँ क्या क्या सीखा?
मैंने यहाँ पे सी बी सी करना सीखा है, ई एस आर लगाना सीखा है, ब्लड ग्रुपिंग सीखा है, एच I we डालना सीखा है.
ओके.
बहुत सी चीज़ें हैं जो सीखा है, यूरिन सैंपल, स्टूल सैंपल वगैरह सब कुछ सीखा ऑलमोस्ट.
और अभी आपका इसके बाद क्या प्लानिंग है?
इसके बाद की प्लानिंग तो आज तो हमारा लास्ट डे है, आज हमें सर्टिफिकेट मिलने वाला है, सबसे अच्छी बात तो ये है. और आज के बाद अब तो हमारा यही गोल होगा कि हम एक अच्छे लैब में जाए, वहाँ पे एक एज अ लेबोरेटरी टेक्नीशियन काम करें.
Okay, thank you. Ritesh, आ- आज आपल्या लॅबमध्ये शेवटच्या दिवसात तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. तिथे आपण पूर्ण सहा महिने शिकलो, ते स्टाफने खूप चांगल्या प्रकारे आम्हाला शिकवलं.
हां, तुला काय काय शिकायला भेटलं या लॅबमध्ये?
ब्लड कलेक्शन, त्याच्यानंतर सिरोलॉजी, हिमॅटॉलॉजीची टेस्ट, बायोकेमी बघून सगळं तसं थोडं थोडं येतं आहे.
हां. हम्म. हां. हां.
खूप अजून लावले नाहीत मशीन.
अच्छा, आणि तुला इथला स्टाफ कसा वाटला?
स्टाफ खूप छान आहे, त्याने आम्हाला चांगल्या प्रकारे शिकवलं, सर्व आम्हाला ॲडजस्टमेंट करून दिली.
हां. हां.
मस्त वाटलं. आज शेवटचा दिवस झाला.
<laughs> ओके ओके. मग तू पुढं आता प्लॅनिंग काय तुझं याच्यानंतर, लॅब म्हणजे गेल्याच्या नंतर मग इथून?
सध्या तरी आता जॉब बघून करायचा आहे, तर पुढे पुढे बघू.
Okay okay. तेच तू एका दिवसाला या लॅबमध्ये तरी जवळजवळ किती कलेक्शन केलेस, ब्लड कलेक्शन?
जसे पेशंट येतील तसे, पण एकदा मी दहा कलेक्शन केले होते.
एका दिवशी?
हां, आणि असे कधी आठ आले की दोन तीन असे करतो.
ओके. आम्हाला आता फायनली सर्टिफिकेट मिळालं आहे. ही रितेश आहे, अं, स्नेहा, आज आयशा नाही आले, तर आता आम्हाला ते सर्टिफिकेट भेटलं आहे. आता आम्ही अ, पुढच्या फ्युचरसाठी म्हणजे नेक्स्ट जॉबसाठी आता आम्ही प्रिपेअर झालो आहोत.
मुझे भी मेरा सर्टिफिकेट मिल गया है और मैं बहुत खुश हूँ. कल से हमारी एक नई शुरुआत होने वाली है.
अभी कौन है?
Okay, thank you so much.
Guys, all the best for your future
अरे हाथ तो मिलाओ.
Okay.
guys.
Roshni di, हम्म.
Bye.
Sahil भैया, बाय. होय संचिता.
Bye. Bye Ritesh, कधी येशील आता?
जभी तो बुलाओ.
आता कधी बोलवाल तेव्हा.
तर मित्रांनो, हे आमच्या लॅबचे मॅनेजर आहेत, विनोद सर आहेत. त्यांना विचारूया, म्हणजे त्यांना काहीतरी ॲडवाईस द्या सांगूया. Sir.
Hello everyone, Mister Pratik last six month से हमारे पास हमारे लैब में काम कर रहे हैं as a intern. Last six month से इनका एक भी कंप्लेंट नहीं आया है। ये काफ़ी हार्ड वर्किंग है अपने काम की तरफ, अपने काम को लेके बहुत ज़्यादा डेडिकेटेड है। uh, हर वक्त ये सोचते हैं कि मैं कुछ नया सीखूं और मेरी इनको यही एडवाइस लगेगी कि always try to focus on learning first. पहले सीखो चीज़ों को जो आगे आपको काम आएगी। अ, भले अभी स्टार्टिंग में आपको कहीं आप जाओगे, न्यू ज्वाइनिंग एज ज्वाइन करोगे तो आपको भले आपको सैलरी कम मिले, बट उस पर फोकस नहीं करना, फोकस करना आपको क्या लर्निंग वहाँ से मिलेगा। तो जो भी है लाइफ में पहले आप सीखो जो आपको आगे काम है। Okay, and for your subscribers guys, please do subscribe his channel.
Okay, thank you sir.
एक खूप चांगला माणूस आहे. You will definitely gonna learn something new from each and every video. Thank you,
Thank you so much sir. Bye bye.
bye bye.
आता दोन वाजले आहेत आणि आता मी ह्या हे लॅब सोडणार आहे, म्हणजे सोडणार म्हणजे आता पूर्ण इंटर्नशिप कंप्लीट झाली आहे माझी आणि आता सर्टिफिकेट पण सरांकडून घेतलं. आता डायरेक्ट आपण घरी जाऊया.
आता मी लॅबमधून बाहेर पडलो. आज आमचा शेवटचा दिवस आहे, तर आम्ही सर्टिफिकेट वगैरे सगळं घेतलं आहे. तर जर का तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. आता बाय, टाटा, बाय बाय.